नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipe मध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मशरुम मसाला रेसिपी बघणार आहे. एकदम झटपट होते, जास्त त्याला इन्ग्रेडियंट्स पण लागत नाही आणि फटाफट त्याची ग्रेव्ही पण तयार होते. असं मशरुम मसाला आपण रेसिपी बघणार आहे. चला तर मग मशरुम मसाला रेसिपी बघूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळत जाईल. मशरुम मसाला बनवण्यासाठी मी हे 2 कांदे घेतले आहेत, मीडियम साईजचे आहेत, 3 टोमॅटो आहेत, 1 हिरवी मिरची आहे, 4-5 लसणीच्या पाकळ्या आहेत आणि हे 1 इंच आलं आहे आणि हे मशरूमचं एक पॅकेट घेतलं आहे. बटन मशरुम आहेत, 10 ते 12 ह्याच्यात मशरुम आहेत. असा जाडसर कांदा कापून घेतला आहे मी, तो मिक्सरला आपल्याला वाटायचा आहे. हिरवी मिरची टाकायची एक त्याच्यामध्ये, लसणीच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि अद्रक टाकून ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. कांद्याची पेस्ट आपली वाटून झाली आहे चांगली. तर कढई तापायला ठेवली आहे मी. कांदा आपला परतायला वाटलेला, त्याच्यात ह्या 4 काळी मिरी आणि 4 लवंग आहेत त्या टाकते, 1 तेजपत्ता टाकते. ह्याच्यात मी कांद्याची वाटलेली पेस्ट टाकते. पेस्ट आपली चांगली परतून घ्यायची आहे कांद्याचा कच्चटपणा जाईपर्यंत. कांदा भाजेपर्यंत आपण ते टॅमॅटो पण वाटून घेऊया आपले मिक्सरला. टॅमॅटो पण हे जाडसर कापून घेतलेत मी, 3 टॅमॅटो घेतलेत, ते पण आपण मिक्सरला टाकून त्याची पेस्ट करून घेऊया बारीक. टॅमॅटोची पण छान पेस्ट झाली आपल्या. कांदा बघूया आपला, कांदा पण भाजत आला आहे. त्याच्यात आपण थोडीशी हळद घालूया, छोटा चमचा. लाल तिखट टाकते 1 चमचा, भरून टाकला आहे मी पूर्ण. गरम मसाला टाकते अर्धा चमचा. छान मसाले पण आपण कांद्याबरोबर परतून घेऊया, म्हणजे कांद्याबरोबरच मसाले पण आपले चांगले भाजले जातील. अजून थोडा भाजायला पाहिजे आपला कांदा, तोपर्यंत आपण आपले मशरुम कापून घेऊया. असे मशरुम, बटन मशरुम घेतलेत मी, असे कटिंग करायचे आहेत. आता हे आतलं काळं काढून टाकते मी चमच्याच्या पाठच्या साईडने, असं काळं काढून टाकते सगळ्या मशरूममधलं.
असे सर्व मशरुम कापून घेते मी आणि त्यातलं सगळं काळं काढते आणि असे असे थोडे मोठेच मशरुम ठेवायचे, म्हणजे ते भाजीत घातले की ते आळतात थोडे, म्हणून मोठे मोठेच पीस करायचे. दांडे पण घ्यायचे त्याचे, टाकून नाही द्यायचे. दांडे पाहिजे तुम्हाला असे बारीक करू शकता, एकाचे 2 तुकडे. हे असे असे बटन मशरुम कापून घेणार आहे मी. कांदा आपला चांगला फ्राय झाला आहे, तेल सुटलं आहे बाजूला, बघू शकता. आता ह्याच्यात आपल्याला टॅमॅटोची प्युरी टाकायची आहे. सर्व टॅमॅटोची प्युरी पण सर्व टाकली. आता ती टॅमॅटोची प्युरी पण चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. तोपर्यंत उरलेले मशरुम माझे कापून घेते. मशरुम पण आपले छान कापून झाले आहेत. टॅमॅटोतलं पाणी पण चांगलं सुकत आलं आहे, अजून थोडं सुकवायचं आहे आपल्याला. कांद्यातलं पाणी आपलं चांगलं सुकलं आहे टॅमॅटोमधलं पण. आता हे अर्धा चमचा माझ्याकडे कोल्हापुरी मसाला आहे, व्हेज कोल्हापुरी, तो टाकते. तुमच्याकडे नसेल, नाही टाकला तरी चालेल. 1 छोटा चमचा धने पावडर टाकते. मसाला आपला छान परतला आहे, आता ग्रेव्ही तयार आहे. ह्याच्यात आपण आता मशरुम टाकूया. मशरूममध्ये पाणी बिलकुल नाही टाकायचं आधी, मशरूमच पाणी भरपूर सोडतं. हे अर्धा चमचा मीठ घालते. मीठ घालून छान परतून घेते. छान सर्व परतून घेतलं आहे मी. आता याच्यावर झाकण ठेवते, म्हणजे मशरूममध्ये जेवढं पाणी असतं ते सर्व पाणी सोडून देतं मशरुम. झाकण काढूया. मशरूमने पाणी सोडलं आहे, थोडे ओलसर झाले. आता आपण हे मिक्सरमधलं थोडंसं टॅमॅटो वाटून घेतलेलं धुतलेलं पाणी टाकूया भांडं धुवून आणि झाकून ठेवायचं आहे. मशरुम छान आपले गळले आहेत, शिजले पण आहेत आणि त्यातलं पाणी पण सर्व हे झालं, भाजीत मिक्स झालं आहे.
भाजी आपली रेडी आहे. कोथिंबीर घालून एकच मिनटं झाकण करून बंद ठेवा. भाजी आपली रेडी आहे. आता गॅस बंद करून सर्व करूया. अशी मशरुम मसाला रेसिपी आपली रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा.